नमस्कार. आज आपण विसाव्या शतकातल्या एका अत्यंत शक्तिशाली आणि अ, तितक्याच वादग्रस्त व्यक्तिमत्वावर सविस्तर बोलणार आहोत, जोसेफ स्टॅलिन.
हो, स्टॅलिन हे नाव ऐकल्यावर खरंच म्हणजे प्रचंड सत्ता आणि क्रूरता ह्याच गोष्टी पटकन डोळ्यासमोर येतात.
अगदी. आपल्याकडे जे स्रोत आहेत त्यांच्या आधारे आपण आज त्यांच्या आयुष्याचा आणि सत्तेपर्यंतच्या प्रवासाचा एक आढावा घेऊया.
नक्कीच. म्हणजे अ, कसं एका सामान्य जॉर्जियन कुटुंबातला मुलगा योसेफ विसारियोनोविच जुगाश्विली त्यांचं नाव, तो थेट सोव्हिएत युनियनचा म्हणजे सर्वेसर्वा बनला.
हो. आणि स्टॅलिन हे नाव, पोलादी पुरुष, हे त्यांनी स्वतःच निवडलं होतं, नाही का?
हो. हो.
हेच बरंच काही सांगून जातं.
रे आणि त्यांच्या सुरुवातीच्या आयुष्यात पण याची झलक दिसते बरं का. तरुणपणीच ते क्रांतिकारक गटांमध्ये सामील झाले.
लेनिनच्या संपर्कात आले.
हो, लेनिनच्या संपर्कात. आणि विशेष म्हणजे पक्षासाठी निधी जमवायला त्यांनी बँक दरोड्यांसारख्या म्हणजे धाडसी, अगदी गुन्हेगारी म्हणा ना, अशा कारवाया पण केल्या.
अच्छा, हे अनेकांना माहीत नसेल कदाचित.
हो, अनेकदा त्यांना सायबेरियात हद्दपार केलं गेलं, पण प्रत्येक वेळी ते तिथून निसटून परत आले. म्हणजे ती चिकाटी आणि निर्दयता ती पुढे त्यांच्या सत्तेचा पाया ठरली असं वाटतं.
बरोबर. मग नाईन्टीन ट्वेंटी फोरमध्ये लेनिनचा मृत्यू झाला आणि मग खरा सत्ता संघर्ष सुरू झाला.
अगदी. स्टॅलिन तेव्हा पक्षाचे महासचिव होते आणि त्यांनी त्या पदाचा वापर केला आपली पकड घट्ट करायला.
हो, लिऑन ट्रॉट्स्कीसारखे जे त्यांचे मुख्य राजकीय प्रतिस्पर्धी होते.
त्यांना अत्यंत पद्धतशीरपणे आणि निर्दयीपणे बाजूला सारलं.
इतकंच नाही, लेनिनने शेवटच्या काळात स्टॅलिनला पदावरून काढावं असं सुचवलं होतं म्हणे एका पत्रात.
हो, लेनिनचं अंतिम इच्छापत्र म्हणतात त्याला. ते त्यांनी दाबून टाकलं, बाहेर येऊच दिलं नाही.
सत्ता हाती आल्यावर त्यांनी देशात मोठे बदल करायला सुरुवात केली, पंचवार्षिक योजना.
हो, फाईव्ह इयर प्लॅन्स. त्यांचा मुख्य उद्देश होता रशियाला एका शेतीप्रधान देशातून उचलून एक औद्योगिक महाशक्ती बनवणं.
आणि त्यात त्यांना यशही मिळालं बऱ्यापैकी, नाही का? पोलाद, कोळसा उत्पादन.
प्रचंड वाढलं, साक्षरता पण वाढली. आणि गंमत म्हणजे हे सगळं करण्यासाठी त्यांनी अगदी अमेरिकेसारख्या भांडवलशाही देशांची मदत घेतली.
हो, अमेरिकन तज्ज्ञ आणि कंपन्यांची.
हो, स्टालिनग्राडमधला तो मोठा ट्रॅक्टर प्लांट अमेरिकन मदतीनेच उभा राहिला होता.
पण या सगळ्या औद्योगिक प्रगतीची एक दुसरी गडद बाजू होती.
हो, आणि ती म्हणजे शेतीचं सामूहिकीकरण, कलेक्टिव्हायझेशन.
म्हणजे शेतकऱ्यांकडून जमिनी काढून घेऊन सरकारी शेती सुरू करणं.
आणि हे अत्यंत क्रूरपणे राबवलं गेलं. याचे भयंकर परिणाम झाले, विशेषतः युक्रेनमध्ये.
होलोडोमोर, तो मानवनिर्मित दुष्काळ.
हो, अक्षरशः लाखो लोक उपासमारीने मेले.
आणि कुलाक म्हणून जे ओळखले जायचे, म्हणजे थोडे श्रीमंत शेतकरी.
त्यांना तर पद्धतशीरपणे संपवून टाकलं. एक वर्गच नष्ट केला त्यांनी.
आणि मग एकोणीसशे तीसच्या दशकात सुरू झाला तो आणखी एक रक्तरंजित अध्याय, the great purge.
म्हणजे शुद्धीकरण मोहीम.
हो, यात स्टॅलिनने आपल्या सत्तेला जराही आव्हान देऊ शकेल असं वाटणाऱ्या प्रत्येकाला संपवलं. अगदी जुने सहकारी, लष्कर प्रमुख, कोणालाच सोडलं नाही.
मॉस्कोमध्ये खोटे खटले चालवले गेले.
हो, मॉस्को शो ट्रायल्स, जगाला दाखवण्यासाठी, आणि हजारो लोकांना मृत्यूदंड.
आणि लाखो लोकांना गुलागमध्ये पाठवलं.
त्या सोव्हिएत छळछावण्या, अमानुष परिस्थिती होती तिथे. कडाक्याची थंडी, वेठबिगारी, कित्येक लोक तिथेच मेले.
दुसऱ्या महायुद्धातली त्यांची भूमिका पण बरीच गुंतागुंतीची होती.
अगदी. सुरुवातीला तर हिटलरसोबत चक्क अनाक्रमण करार केला त्यांनी, मोलोटोव्ह रिबेनट्रॉप करार.
जगाला धक्का बसला होता त्याने.
पण मग एकोणीसशे एक्केचाळीसमध्ये जर्मनीनेच हल्ला केला आणि स्टालिनने मग युद्धाचं नेतृत्व खूप कणखरपणे केलं.
स्टालिनग्राडची लढाई, ती तर युद्धाला कलाटणी देणारी ठरली.
हो, पण त्याचवेळी त्यांनी देशातल्याच चेचेनसारख्या अनेक वांशिक गटांना त्यांच्या जमिनींवरून उठवून दुसरीकडे हद्दपार केलं.
म्हणजे एक प्रकारचं वांशिक शुद्धीकरणच.
बरोबर. आणि अजून एक गोष्ट, त्यांचा स्वतःचा मुलगा याकोव युद्धात पकडला गेला होता.
हो.
पण स्टालिनने त्याला शत्रूच्या कैद्यांच्या बदल्यात सोडून घ्यायला नकार दिला. म्हणाले, मी एका लेफ्टनंटसाठी फील्ड मार्शलला कसं काय बदलू?
अरे बापरे.
त्यांच्या नेतृत्वाखाली सोव्हिएत युनियनने युद्ध जिंकलं, देशाला अणुबॉम्ब दिला आणि मग अमेरिकाविरुद्ध सोव्हिएत युनियन असं शीतयुद्ध सुरू झालं.
चीनमध्ये माओच्या कम्युनिस्ट राजवटीला पण त्यांनीच पाठिंबा दिला होता.
हो. स्टालिनवाद हा शब्दच त्यांच्या क्रूर एकाधिकारशाही आणि विशिष्ट प्रकारच्या कम्युनिस्ट विचारधारेचं प्रतीक बनला.
यातला एक विरोधाभास म्हणजे त्यांना वाचनाची प्रचंड आवड होती म्हणे.
हो ना, वीस हजारांपेक्षा जास्त पुस्तकं होती त्यांच्या वैयक्तिक संग्रहात आणि ते त्यावर नोंदी पण करायचे म्हणे.
हे त्यांच्या व्यक्तिमत्वाशी थोडं विचित्र वाटतं, एवढी क्रूरता आणि एवढं वाचन.
खरंय. बरं, एकोणीसशे त्रेपन्नमध्ये त्यांचा मृत्यू झाला.
आणि मग काही वर्षांनी निकिता ख्रुश्चेवनी डिस्टॅलिनायझेशन सुरू केला.
हो, म्हणजे स्टालिनच्या काळात जे अत्याचार झाले त्यावर उघडपणे टीका सुरू झाली. त्यांची जी अमर्याद व्यक्तिपूजा होती ती कमी करायचा प्रयत्न झाला.
त्यांच्या काळात अंदाजे किती लोक मारले गेले असतील?
आकडे वेगवेगळे आहेत, पण साधारण पंधरा दशलक्षांहून अधिक लोक दुष्काळ, राजकीय हत्या, गुलागमध्ये यामुळे मारले गेले असावेत असा अंदाज आहे.
पंधरा दशलक्ष, प्रचंड आकडा आहे हा.
म्हणूनच स्टालिनसारख्या व्यक्तिमत्वांचा अभ्यास करताना एक प्रश्न पडतोच की एकाच माणसात देशाला औद्योगिकदृष्ट्या पुढे नेण्याची क्षमता
आणि त्याचवेळी इतक्या मोठ्या प्रमाणावर मानवी संहार घडवून आणणारी निर्दयता.
हे दोन्ही एकत्र कसं असू शकतं? सत्ता आणि विचारसरणी माणसाला कोणत्या थराला घेऊन जाऊ शकते यावर खरंच विचार करायला लावणारी ही कहाणी आहे.